श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरच स्वामी महाराज पूर्ण करूत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल किंवा तुम्हाला सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपला हा चॅनल सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते, जेणेकरून या व्हिडिओमार्फत तुम्हाला जी काही तुम्हाला हवी ती माहिती मी देण्याचा प्रयत्न करेल आणि ती तुम्हाला मिळत जाईल. त्यामुळे तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या छानशा छोट्याशा व्हिडिओला आजच्या सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या दहा एप्रिल रोजी आहे प्रकट दिन आणि प्रकट दिनाचे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती मिळत असतील, पण मी सुद्धा तीन चार व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्यातलाच हा एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर आता प्रकट दिनापर्यंत खूप साऱ्या सेवा प्रत्येक स्वामी भक्त करत असतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक सेवा सांगणार आहे की कुठलीही सेवा तुम्हाला करायला मिळाली नाही तरी एकवीस दिवस जर तुम्ही अशा प्रकारे सेवा केली, या गुरुचरित्रातला एक अध्याय जो आहे तो तुम्ही रोज कंटिन्यू वाचन केला, रोज एक अध्याय जर वाचला, कुठला अध्याय आहे तो तर ते सुद्धा मी सांगणार आहे. परंतु जर तो अध्याय तुम्ही वाचला तर तुम्हाला संपूर्ण जे म्हणतात ना, एक अध्याय जरी वाचला तरी संपूर्ण गुरुचरित्राचं फळ तुम्हाला या प्रकट दिनानिमित्त मिळणार आहे. तर एकवीस दिवस जर तुम्ही या अध्यायाचं वाचन केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये राजयोग योग येईल आणि कुठलीही आर्थिक समस्या तुमच्या आयुष्यामध्ये राहणार नाही. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे एकूण बावन्न अध्याय असून ओवी ओवी संख्या ही सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे आणि त्याचबरोबर क्राय काही ग्रंथांमध्ये त्रेपन्न अध्याय सुद्धा आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार श्री नृ नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने गुरुचरित्र गुरुचरित्र हे लिहिलं गेलेलं आहे. या ग्रंथाचं पारायण जर आपण केलं तर या ग्रंथाचं वाचन जरी आपण केलं तर एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्या पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो अशी सगळ्याच दत्तभक्तांची, स्वामी भक्तांची श्रद्धा आणि विश्वास आहे. त्याचबरोबर या ग्रंथाच्या वाचण्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे व्याधी, आजार याच्या म्हणजे वा याच्या वाचनाने वाचनाने नष्ट होत असतात. याने मनुष्य दुःखमुक्त होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. त्याचबरोबर पितृदोष, वास्तुदेत वास्तुदोष यांवरती सुद्धा गुरुचरित्र पारायण जे आहे ते खूप प्रभावी आहे. याचे खूप छान छान अनुभव येतात. त्याचबरोबर विशिष्ट समस्या म्हणजे जसं की लग्न, शिक्षण, करिअर, नोकरी, व्यवसाय यामध्ये सुद्धा येणाऱ्या अडचणींवरती गुरुचरित्र वाचन केले तर त्याचा सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर सुद्धा गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचं सगळ्या म्हणजे भक्तांच्या दृ दु भक्तांकडून सांगण्यात येतं.
आणि आता तुम्ही म्हणाल की हा अध्याय किंवा गुरुचरित्राचं मी पारायण केलं तर माझ्यावरती संकट येणार नाहीत का? तर असं नसतं. जे काही आपल्या नशिबाचे जन्माचे भोग असतात ते भोगूनच सुटत असतात. फक्त त्याची तीव्रता आपल्या स्वामींच्या दत्त महाराजांच्या सानिध्यामध्ये असल्यामुळे कमी होते. जे ते हातावर असतं ते बोटावर निभावत असतं. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा आणि श्रद्धेने या गोष्टी करा. नक्कीच जर सकारात्मक विचार तुम्ही ठेवले, स्वामींवरती विश्वास आणि श्रद्धा ठेवली तर तुमच्यावरती येणारी संकटं ही शंभर टक्के टळलेली तुम्हाला दिसणार आहेत. तर आपण आता ही एकवीस दिवसांची सेवा कशी करायची, तर येत्या एकवीस म्हणजे येत्या गुरुवारपासून एकवीस तारखेपासून ही सेवा तुम्ही करू शकता. अगदीच तुम्हाला कुठलंही पारायण करणं शक्य नसेल तर गुरुचरित्र श्री गुरुचरित्रमधला नववा अध्याय तुम्हाला रोज पठण करायचा आहे. आणि हा नववा अध्याय तुम्हाला रोज पठण केल्यानंतर तुम्ही म्हणाल याचे फायदे काय होणार किंवा याच्या नववा अध्याय फक्त मी वाचला पठण केला तर काय होईल, तर संपूर्ण गुरुचरित्राचं तुम्हाला चांगलं फळ मिळणार आहे. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता, कारण सुवर्ण काळ आहे हा, महाराजांचा प्रकट दिन आहे स्वामी महाराजांचा. त्यामुळे जर संकल्पयुक्त जर कुठलीही सेवा केली तर त्वरित तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे, त्याचा अनुभव तुम्हाला लवकरच येणार आहे. त्यामुळे श्री गुरुचरित्रामधला नववा अध्याय तुम्हाला एकवीस दिवस पठण करायचा आहे. म्हणजे एकवीस मार्च ते दहा एप्रिल या कालावधीत तुम्हाला रोज नववा अध्याय वाचायचा आहे. आता जर तुम्हाला पिरियड्स असतील महिलांना तर मग ते चार दिवस तुम्हाला वाचायचं नाहीये, त्या दिवशी तुम्ही फक्त श्रवण करू शकता. सुतक असेल तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला वाचायचं नाहीये, त्यावेळेस सुद्धा तुम्ही श्रवण करू शकता. किंवा इतरही गोष्टी असतील की ज्यावेळी चालत नाही गुरुचरित्र वाचलेलं तर तुम्ही फक्त श्रवण करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचे याच्यासाठी आपल्याला नियम कुठले पाळायचे आहेत, तर गुरुचरित्र कसं गुरुचरित्राचं पारायण बऱ्याच जणांना करायचं असतं पण त्याला खूप सारे नियम आहेत, त्यामुळे मग ते करणं होत नाही. पण हा एक अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला सगळेच नियम पाळण्याची काहीही गरज नाही. फक्त गुरुचरित्र अध्याय एकवीस मार्च ते दहा एप्रिल या कालावधीत तुम्ही वाचणार असाल, ज्या कालावधीत तुम्ही वाचणार असाल त्या कालावधीमध्ये तुम्हाला मांसाहार घरामध्ये सुद्धा करायचा नाहीये आणि मांसाहार तुम्हाला खायचं सुद्धा नाहीये, सेवन सुद्धा करायचं नाहीये. एवढे सोपे सोपे नियम आहेत, सगळे नियम काही पाळण्याची गरज नाही, कारण आपण पारायण नाही करत आहोत, आपण एक अध्याय फक्त वाचत आहोत. आता तुम्ही म्हणाल हा अध्याय कधी वाचायचा, तर सकाळी संध्याकाळी तुम्ही कधीही हा अध्याय वाचू शकता. संध्याकाळी अगदी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही जेव्हा घरामध्ये दिवा प्रज्वलित कराल तेव्हा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि तेव्हा वाचला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. सकाळी सकाळी लवकर उठून वाचला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत वाचायचं नाही दुपारी, कारण त्यावेळेस दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्यामुळे तो अध्याय जर तुम्ही दुपारी वाचला तर त्याचं निश्चित फळ तुम्हाला काहीही मिळणार नाही, कारण ती जी सेवा आहे ती दत्त महाराजांपर्यंत पोचणार सुद्धा नाही. त्यामुळे सकाळी संध्याकाळी तर कुठल्याही वेळी तुम्ही हा अध्याय वाचू शकता. जर तुम्हाला वेळ नसेल घरात बसून वाचणं तर अगदी तुम्ही बसमध्ये जाताय, ऑफिसमध्ये जाताय किंवा ऑफिसमध्ये तुम्हाला वेळ मिळालेला आहे, एक अध्याय आहे नववा, इतका काही मोठा नाही, दहा मिनिटाचा तुम्हाला ऑफिसमध्ये ब्रेक आहे तेव्हासुद्धा तुम्ही वाचू शकता, काहीच हरकत नाही. आपली स्वामींवरती असलेली श्रद्धा महत्त्वाची आहे या वेळी, कारण प्रत्येकालाच वेळ मिळेलच असं नाही. त्यामुळे जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही कधीही हा नववा अध्याय वाचू शकता. आणि अगदीच जर हा व्हिडिओ कोणी ऐकत असेल आणि त्यांना वाचन करता येत नसेल, वृद्ध व्यक्ती असतील किंवा वाचता येत नसेल, अशा लोकांनी अगदी हा रोज सकाळ आणि संध्याकाळ अगदी दोन वेळा जरी तुम्ही श्रवण केलात, मोबाईलवरती लावून देऊन हा अध्याय श्रवण जरी केलात तरी त्याचं तुम्हाला तसंच छान असं फळ दिल्याशिवाय स्वामी महाराज राहणार नाही. कारण तितक्याच उत्कटतेने आपण कुठलीही गोष्ट करत असतो, कारण आपल्याला फक्त मनापासून करण्याची इच्छा असली ना की त्याच्यात उत्कटता, ओढ आपोआप निर्माण होत असते, श्रद्धा आपोआप निर्माण होत असते. त्यामुळे ज्यांना वाचता येत नाही त्यांनी हा अध्याय रोज श्रवण केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. किंवा अगदीच यांना काही लोकांना अगदी नववा अध्याय वाचणं सुद्धा शक्य नाही, अशा लोकांनी
त्यांनी हे जे तुम्हाला इमेजमध्ये व्हिडिओमध्ये दिसतंय ते एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे ते रोज एकवीस तारखेपासून दहा तारखेपर्यंत रोज किमान सकाळी किंवा संध्याकाळी किमान अकरा वेळा आपल्याला हे एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. किंवा ज्यांना वाचता येत नाही त्यांनी ते फक्त श्रवण केलं तरीसुद्धा चाल चालत आहे, चालणार आहे. आता असं म्हटलं जातं की ज्या कोणाला गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नाही अशांनी जर हे एक श्लोकी गुरुचरित्र रोज अकरा वेळा, एकवीस वेळा, अगदी तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा जरी पठण केलं तर आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं फळ हे मिळत असतं. त्यामुळे तुम्ही या सुवर्ण काळामध्ये या एकवीस दिवसांमध्ये हे एक श्लोकी गुरुचरित्र वाचू शकता आणि नववा अध्याय सुद्धा वाचू शकता, काहीच हरकत नाही. अशा प्रकारे जर तुम्हाला स्वामी सेवा करण्याचा मी म्हणते योग आलेला आहे आणि स्वामी भक्तांसाठी खूप छान असा सुवर्णकाळ हा आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. श्री स्वामी समर्थ.